नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही पण बांधकाम कामगारांची नोंदणी केल्यानंतर तुम्हाला जर असा मेसेज आला असेल तर या मेसेजचा अर्थ काय आहे आज मी सांगणार आहे तुम्हाला. तर बघा, हा मेसेज असं म्हणायला आहे की तुम्ही जी बांधकाम कामगाराची नोंदणी केली ती ती ऑनलाईन समजा प्राप्त झालेली आणि मान्य झालेली आहे आणि तुम्हाला त्याने एक नंबर दिलेला आहे. हे बघा, नोंदणीमध्ये एक नंबर आहे, एम एचपासून स्टार्ट होणारा नंबर आहे. तर तुम्हाला ते म्हणाल की तुमचं नोंदणी ऑनलाईन दाखल झालेली, तुमचं लेबर कार्डसुद्धा तयार झालेलं आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे डब्ल्यू एफ सी ऑफिस असते तिथं जाऊन तुम्ही तुमचं लेबर कार्ड घेऊ शकतात. लेबर कार्डसुद्धा तयार झालेलं आहे, त्यांना असं सांगितलं आहे. आणि त्यांचं असं बी म्हणणं आहे की जर तुम्ही लेबर कार्ड जरी नाही घेतलं तरी आम्ही तुम्हाला एक नंबर सांगितला, आपल्याला त्या मेसेजमध्ये त्यांनी नंबर दिला आहे. तर ह्या नंबरद्वारे आपण कोणती बी जी योजना आहे, जी स्कॉलरशिपची असो नाही तर कोणती बी जी लेबर कार्डची जी योजना आहेत ना, त्याचा आपण लाभ घेऊ शकतो. आपल्याकडे लेबर कार्ड असो किंवा नसो, ह्या नंबर थ्रू घेऊ शकतो. पण तरी पण जर तुम्हाला कार्ड पाहिजे असेल तर जिल्ह्याच्या ठिकाणी तर कार्ड तयार झालेलं आहे, तुम्ही घेऊन येऊ शकतात असं त्या मॅसेजने सांगितलेलं आहे. आणि खाली म्हणलेलं आहे आपली नोंदणी ह्या तारखेपर्यंत वैध राहील. म्हणजे ही जी तारीख दिली ना याच्यामध्ये ही शेवटची तारीख आहे, ह्या तारखेपर्यंत आपलं कार्ड चालू राहणार, ॲक्टिव्ह आहे. आणि ह्या तारखेनंतर आपल्याला वापस एकदा रिन्युअल करावं लागत असते. हे सिम्पल आहे मॅसेजचं असं म्हणणं आहे, दुसरं काय नाही. तुम्हाला लेबर कार्ड घेऊन यायचं तर घेऊन या, नाही तर ऑनलाईन स्कीमसाठी अप्लाय करायचं असेल तर अप्लायसुद्धा करू शकता, तसं काही अडचण नाही. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.